आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज जनतेच्या पन्हाळा किल्ल्याची युनेस्को पथकाकडून पाहणी प्रतिष्ठित जागतिक वारसा स्थळाच्या यादीत समावेशासाठी नामांकनाच्या मूल्यांकन प्रक्रियेचा एक भाग म्हणून युनेस्कोच्या शिष्टमंडळाने आज कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा किल्ल्याला भेट दिली आणि पाहणी केली भारतीय पुरातत्व सर्वेक्षण महाराष्ट्र राज्य पुरातत्व विभाग वन विभाग आणि स्थानिक प्रशासन यांच्या अधिकाऱ्यांसह युनेस्कोच्या पथकाने किल्ल्याची सखोल पाहणी केली या पथकाने धर्मकोटी सज्जाकोटी अंबरखाणा तीन दरवाजा या महत्त्वपूर्ण ठिकाणांसह विविध ऐतिहासिक खुणांना भेट दिल्या या पथकाने किल्ल्याचा इतिहास आणि सद्यस्थितीबद्दल उपस्थित अधिकाऱ्यांकडून तपशीलवार माहिती घेतली या पथकामध्ये आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ हेमांगली अतिरिक्त महानिर्देशक जागतिक वारसा ए एस आय जानवी शर्मा महाराष्ट्र शासन पुरातत्व विभाग संचालक सुजित उगले उपसंचालक हेमंत दळवी सहाय्यक संचालक डॉक्टर विलास वाहाणे डॉक्टर शुभा मजुमदार यांचा समावेश होता जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासोबत झालेल्या चर्चेदरम्यान त्यांनी किल्ल्यातील हवामान वनस्पती आणि इतर संबंधित पर्यावरणीय घटकांवर चर्चा केली तसेच या किल्ल्याच्या संवर्धनासाठी कोल्हापूर जिल्हा प्रशासनाने घेतलेले निर्णय सुरू असलेली कार्यवाही तसेच पर्यटन विकासासाठी केलेल्या उपाययोजना याबाबत माहिती दिली यावेळी स्थानिक नागरिकांनी पन्हाळा संवर्धनासाठी स्वच्छता व प्रशासनाने दिलेल्या सूचनांबाबत सहाय्य केले असून यापुढेही करणार असल्याचे त्यांनी सांगितले युनेस्कोने नामांकनाच्या यादीमध्ये पन्हाळा किल्ल्याचे नाव समाविष्ट केल्याबद्दल श्री येडगे यांनी आभार व्यक्त केले तसेच गडाच्या जनतामध्ये एकूणच प्रशासन स्थानिक नागरिकांचा असलेला सहभाग याविषयी माहिती दिली यावेळी पथकातील मान्यवरांनी पन्हाळा किल्ल्याविषयी केलेल्या नियोजनाबाबत समाधान व्यक्त केले भेटीदरम्यान शिष्टमंडळाने स्थानिक प्रतिनिधी आणि गावकऱ्यांशी देखील संवाद साधला यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिक एस पन्हाळा शाहूवाडी उपविभागीय अधिकारी समीर शेंगटे पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे गटविकास अधिकारी सोनाली मडकर मुख्याधिकारी चेतन माळी आदींनी चर्चेत सहभाग घेतला पन्हाळा किल्ला पाहण्यासाठी आलेल्या पर्यटकांशी स्थानिक नागरिकांशीही या पथकाने संवाद साधला छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसाशी जोडलेल्या बारा निवडक किल्ल्यांपैकी महत्वाचा असलेला या पन्हाळा किल्ल्याला जागतिक वारसा मिळेल अशी अपेक्षा जनकार्य न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा